नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर थंडीचे दिवस आहेत आणि खूप सारे गाजर बाजारात यायला लागलेले आहेत आणि ही रेसिपी बनवणार नाही असं तर नाहीच होणार आहे. तर चला आपण बनवूया गाजरचा हलवा. तर त्यासाठी एका कढईमध्ये साधारणतः एक 3 ते 4 चमचे इतकं तूप घेतलं आहे आणि 1 किलो गाजर होते तर ते किसून घेतलेले आहेत. आणि तूप मेल्ट झालं की किसलेलं जे गाजर आहे तर ते ॲड केलं आहे आणि थोडं मिक्स केलं आहे. तर तुम्ही बघू शकता कढई अगदी गच्च भरलेली आहे, त्यामुळे ते अगदी व्यवस्थित मिक्स नाही करता येत. त्यामुळे मी त्यावर एक 5 मिनिट झाकण ठेवणार आहे. त्यामुळे वाफवल्यामुळे जे गाजर आहे तर ते थोडंसं खाली बसेल, म्हणजे थोडं कमी होईल आणि आपल्याला ते मिक्स करायला सोपं जाईल. तर त्यासाठी मी त्यावर एक 5 मिनिट झाकण ठेवून घेणार आहे. आणि बघू शकता तुम्ही ते थोडं कमी झालं आहे, बसलं आहे खाली, त्यामुळे आपल्याला ते मिक्स करायला पण अगदी सोपं जात आहे. आणि एक अर्धा मिनिट आपण ते छान असं परतवून घेणार आहे. आणि आजची जी रेसिपी आहे याच्यामध्ये आपण खवा बिलकुल वापरलेला नाही आहे, अगदी फक्त दुधापासून अगदी मोजक्याच कमीत कमी साहित्यामध्ये आपण ही रेसिपी बनवलेली आहे. तर 1 किलो गाजर होते तर त्यासाठी मी साधारणतः 1 लिटर इतकं दूध घेतलेलं आहे. आणि दूध ॲड केल्यानंतर आपल्याला ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर ते मिक्स करून झाली की लगेचच आपल्याला त्यामध्ये साखरही ॲड करायची आहे. तर साधारणतः मी 2 वाटे इतकी साखर ॲड केली आहे. तर बघू शकता तुम्ही आपण उलटणे छान मिक्स करून घेतलं आहे आणि लगेचच 2 वाटे इतकी साखर ॲड केली आहे. आणि साखर टाकल्यानंतर आपल्याला हे जे मिक्सचर आहे ते सर्व छान एकत्र करून घ्यायचं आहे. साखर सर्व जे मिश्रण आहे त्यामध्ये मिक्स झाली पाहिजे. आणि त्यानंतर हे जे दूध आहे ते आटेपर्यंत आपल्याला ते जे गाजर आहे किसले त्यामध्ये शिजू द्यायचं आहे. तर दुधापासून जर बनवत असेल तर थोडा वेळ लागतो या प्रोसेसला. तर आणि खवा वापरून केला तर कमी वेळेमध्ये होतं, अगदी झटपट होणारी रेसिपी आहे ही. पण आज दुधापासून बनवणार आहे तर त्यासाठी साधारणतः एक पाऊण तास दूध आटण्यासाठी वेळ लागलेला आहे. आणि बघू शकता तुम्ही अगदी बऱ्यापैकी दूध आटलेलं आहे, थोडंसं राहिलं आहे तर आपण त्यामध्ये ड्रायफ्रूट ॲड करायचे आणि वेलची पावडर ॲड करायची आणि ते परत एकदा छान मिक्स करून थोडंसं दूध आटेपर्यंत ठेवायचं आहे. आणि टेस्टी अशी आपली आजची जी रेसिपी आहे तर ती तयार आहे, गाजरचा हलवा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Tanuja's Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या रेसिपीज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर ही रेसिपी एकदा नक्की करून बघा. धन्यवाद.